नमस्कार मित्रांनो, आज मुंडकरांचं यात्रेनिमित्त मैदान भरवलेलं. मित्रांनो, खरोखर आज तुफानी गाड्या होत्या, तुफानी नंदी आलं होतं. पण मित्रांनो, गटापासून सेमीपासून आणि फायनल पासून तुफानी गाड्या पळाल्या आणि खरोखर या बैलांनी आज आपलं नाव मुंडे गावात रोशन केलं आणि तीन नंबरचा मानकरी केलं. कसं नियोजन केलं, कसं गाडी जुळून आली, कसं पहिरं झालं बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज बैलगाडी क्षेत्र एवढं उंचावर गेलं की आजकाल बैल कोणाला भेटत नाही ते.
बरोबर आहे.
आज तुमचा योग आला की तुम्ही तीन नंबरचा मानकरी झाला असा, काय आनंद आहे सांगशील बैलाबद्दल?
काय आलेलं, देवराष्ट्र मैदानामध्ये आम्ही हाही गाडी पळवली होती, पण अं, सीमेला आमची काही प्रॉब्लेम झाला बैलाचा, त्यामुळे आम्ही सीमेला मार खाल्ला होता. हाईच गाडी आम्ही यांना विचार, म्हणजे आमचे मित्रच आहेत, त्यांना आम्ही विचारलं की बाबा आपण हाही गाडी परत हाणू, त्यांचं पण त्यांचं यश आलं आणि आम्ही हा पायरा केला आणि गाडी आज फुलात राहिली.
पुन्हा एकदा दोघा मालकांचा एक विश्वास होता की ही पुन्हा एकदा गाडी पळवूया, का तर देवराष्ट्रामध्ये तुम्ही थोडं कुठं जर बैलांना तुमच्या कुठं ही केलं होतं तरी तुम्ही ते विश्वासावर बैलावर पुन्हा एकदा गाडी तुम्ही तीच गाडी मारली. काय सांगशील ह्या आनंदाबद्दल?
आणि आनंद म्हणजे बैल पळाली ह्यातच आमचा आनंद आहे.
आज गुलाल महत्वाचा आहे.
हो.
आजकाल पैसे किती तर कोण बी काय किती टाकते त्याला काही नाही, फक्त जो गुलाल आहे ते महत्वाचं आहे. काय सांगशील गुलालाबद्दल?
आता आजचं पहिलंच मैदान आहे की म्हणजे आजचं आम्ही सलग नऊ मैदानात गट काढला आहे, फक्त नऊ मैदानात गट काढला आहे, पण सीमेला कुठं बैल पुरला नाही किंवा काही बैलाचा प्रॉब्लेम झाला, कुठं पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळं आम्ही हे झालं.
नऊ मैदाना
पण आज खुर्शीकरांचं मी अभिनंदन करतोय की त्याने आम्हाला म्हणजे कोण दिला.
आज खरोखर एकामेकाला खोंड दिलं पाहिजे, एका एकामेकाला मदत केली पाहिजे. का तर आत्ता जर मदत करत तर पुढं आपला बैल कायमस्वरूपी असं एक गोष्ट एक नेहमी लक्ष मान लोक म्हणतात की दावणीला एकच बैल लागतो, पुन्हा तिथनं पुढं ज्या बैल गेलो तिथनं पुढं कसरत भरपूर करावं लागते, पुन्हा आपण ज्याला बैल दिला तो पुन्हा बैल आपल्याला देत नाही. काय सांगशील?
बरोबर नाही, कसं आहे, बैल ह्या क्षेत्रात बैल जर पळाला तर किंमत आहे, ना तर काय किंमत नाही. म्हणजे सुट्टी मेकर आहेत.
आज आज खरोखरच आज जो बैल पळतोय त्याला किंमत आहे.
हां, हे आणि आमचे आमचे मित्र लिंगांना हे सुट्टी मेकर आहेत, त्यांचा आम्हाला भरपूर सहकार मिळालेला आहे त्यांच्याबरोबर.
आज बघूया, आज सुट्टी मेकरचं आपण ना, आज सुट्टी मेक खरं म्हणलं मित्रांनो मेन म्हणजे काम सुट्टी मेकरचं असते आणि सुट्टी मेकर जो पण गाडी सोडत नाही तो पण खाली खाली गाडी सुटत नाही. का तर एक जर पाऊल पुढं असला तरी गाडी फॉल देण्यात येते, पुढं निकाल किती बी फरकान लागू दे, पण खाली जर गाडीचा पट्टीचा पुढे जर पाय असला तर आज सुट्टी मेकर चांगला. आता कसं नियोजन केलं होतं आज बाबा तिन्ही फेरं तुम्ही पळायचा?
आजच नाही, रोजच कायमच सुट्टी मी करतो, त्यामुळे मला अंदाजच आहे ना. मी रोज महाराष्ट्रात कुठेही बैल सोडाय असू दे जातो मी, त्याची काही अडचण नाही. किती बी आऊ दमवणार असू दे, शांत असू दे, काय नाही.
का तर पाठीमागं छकड्या पाठीमागं भरपूर पब्लिक असते,
पब्लिकला आपण जरा गप बसवायचं, मागं बोलायचं जरा, असं करा तसं करा, चार शिव्या द्यायला लागल्या तर द्यायच्या, पोरं बी ऐकून घेते ती.
आज खरोखर तिन्ही फेरं तुम्ही गाडी सुट्टी केली आणि कसं असतं आज रान कसं होतं आज
रान पळायला चांगलं आहे, रान पळायला काय अडचण नाही, काय नाही.
आपल्या भागात सगळे काळ आणि
आपल्या रा भागात रान असते काळं, त्यामुळे रान तुटत नाही, निसटत नाही रान.
तुटत नाही, म्हणजे जेवढं मऊ रान असेल तेवढं जरा बैलाला.
आप शेवटी रान आपलं काळं आणि खरटाचं रान असते.
शेवटी ही रान निष्ठत नाही कवाच.
आज काय सांगशील बैलाबद्दल? आज
बैल काय लहानपणापासून आमचाच आहे, बैल मालकच आपण असल्यागत आहे, बैलाच काय विषय नाही. ही नुसती सांभाळणार आप सांभ नावाला धनी आहे ती, पण सगळं सर्वस्व आमचंच असते. आमच्या जीवलग दोस्ती ग्रुप आहे, जीवलग दोस्ती ग्रुपमध्ये सगळं सर्व कार्यकर्ते आहे ती, सगळ्या क्रा कार्यकर्त्यांचं म्हणजे असते.
आज आज एक कुटुंबागत
चार चार पाच गावचे कार्यकर्ते ते, काय गोळेश्वरचे आहे ती, काय कापिलमधले आहे ती, परत काय शेवाळवाडीचे आहे, मी स्वतः कराडचा आहे, काय गोट्याचे आहे ती कार्यकर्ते, म्हणजे असे काही खुडशीचे कार्यकर्ते आहे ती, काय बोरगावचे आहे ती, म्हणजे सगळ्यांचं आम्हाला असं सहकार्य आहे. काही शर्यतले आहे ती, सगळ्या ग्रुपचं आमचा सहकार्य आहे असं.
बघा. आज खरोखरच आज सहकार्य भेटला आणि तुम्हाला आज गुलाल भेटला. मालक बोलले की आज आम्ही प्रत्येक गट पास होत असतो की आज आणि मुंडेकरांच्या मैदानात आज पंचमी निमित्त आज मैदान भरलं होतं.
गुलालच काय. आणि विशेष म्हणजे बैल मालकांना बैल त्यांनी एवढी सांभाळली. तो मालक असतो पुण्यात, मालक स्वतः तो लायला बघत असतो, त्याला म्हणजे बैल आपला कितव्यात पळणार आहे, काय पळणार आहे, कुणासंग पळणार आहे हे काय माहीत नसते. आम्ही सर्व सांगत असतो ह्या गटात पळणार आहे. पोरं आमची सांगते, पोरं सगळी आमचे नियोजन करते ती, सर्व पोरं कामाला वगैरे येते, तिने सगळ्यांनी मोबाईलवर बघून नियोजन करते ते, असं करूया तसं करूया, जमते त्यामुळं.
आज खरोखर तुम्ही सुट्टी मेकरचं काम रिक्सर असते आणि आज आपण बघूया त्या मालकापाशी आपण आज नेमकं कसं जुळून आला. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज खरोखरच गुलाल महत्व महत्वाचं आहे.
बरोबर
आज काय पैसे कोण बी कुठनं बी कमवत आहे, पण जे बैलानं गुलाल दिलाय हे महत्वाचं आहे.
बरोबर
काय सांगशील?
बरोबर. आज बैलाचा दुसरा गुलाल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज आम्हाला जो पैरा मिळाला धनाजी जाधव कापिल यांचा सरदार आणि शेवाळे म्हणून आहे, त्यांच्याकडे आता तो बैल असतो उंडाळ्यात. तर बैल युवराज शेवाळे म्हणून उंडाळ्याचे त्यांच्याकडे बैल असतो. या या बैलाबरोबर वासरू दोन वेळा पळालेला आहे. गटाला एक ही बसली होती गाडी, सीमेला थोडक्यात मार खाल्ला देवराष्ट्रात. त्याच्यानंतर आज गावाशेजारचं मैदान, आज जानाई देवीच्या यात्रेनिमित्त जे मुंडकरांचं मैदान आहे ते आज आमच्या गावात मैदान होतं. या ह्याचा आम्हाला स्वार्थ सगळ्यात अभिमान आहे. आणि ह्या गावात मैदान असताना आमची गाडी इथं फायनलसाठी पात्र होते, ह्या सगळ्यात मोठा आम्हाला आनंद आहे आज.
खरोखर आज गुलाल म्हणजे खरोखर गुलालची लय मोठी शोभा आहे. का तर मामा आजकाल पहिरं कोणाला भेटत नाहीत. आज किती तर मोठी मैदानात आहेत, कोण लय पहिऱ्यासाठी धडपड असतो, पण जो योग जुळून येतो त्या पुढल्या बी गाडीला माणूस मारतो.
बरोबर
काय सांगशील?
बरोबर. नाही, सगळ्यात महत्त्वाचं कसं, आज ज्या गाड्या तुम्ही बघितल्या फायनलला सगळ्या टाच गाड्या होत्या की आज निकाल जो झाला आहे तो एका इतीवर झालेला आहे निकाल. तुम्ही सगळा बघा निकाल, म्हणजे अशी गाड्या काय अशा कुठल्याही फरकानं गाड्या लागलेल्या नाहीत. दोन तीन आणि दोन म्हणणं एक दोन तीन नंबरच्या गाड्या ज्या एका इतीत एका फुटात गाडीनं मार खाल्लेला आहे, ती बी आम्हाला कडची चाकोरी सहा नंबरची मिळाली. जर चुकून आम्हाला तीन आणि चार नंबरची मिळाली तर आज एक नंबर आम्ही शंभर टक्के केला असता.
मित्रांनो बघा, आज असं मालक पाहिजे का तर दिलदार म्हणा दिलदार राजा माणूस म्हणलं तरी चालेल. का तर आज बैलांना त्यांना एवढा विश्वास टाकला की इथून पुढे मी पळू शकतो आणि माझ्या दमकट आहे, मला माझ्या गळ्यात कुठला बी बैल टाका मी त्या बैलाला घेऊन पळू शकतो. आज खरोखर किती नामांतिक बैल आहे ते, आणि नामांतिक बैलावर खरोखर गरीब बैल असं पहिरं भेटत नाही ते. आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की अशी वासरू आपल्याला भरपूर बघा. आजकाल तर ही खिलार जातीतला आहे मित्रांनो. खिलार कुठनं घेतला असं वासरू आहे?
हे वासरू आपण खरसुंडीतनं घेतलेलं होतं. त्यावेळेला आपण एक साठ्यावरती त्या काळगावकराकडून एक आमच्याकडे दुसरा एक बैल होता, तो देऊन हे वासरू आपण घेतलेलं होतं.
किती महिन्याचा आहे आता?
आता हे असेल साधारण की अठरा एकोणीस महिन्याचं वासरू आहे.
अठरा एकोणीस महिन्याचा. मित्रांनो अठरा व एकोणीस महिन्याचा आणि खरोखर बैलाला एवढं स्पीड आहे मित्रांनो. खरोखर मित्रांनो काय काय लोकांचे वाटतं की वासरू पळत नाही. आज कोणाला वाटत नव्हतं मित्रांनो बाहेरच्यातली बैल येऊन आपल्या ते एक नंबर करताय ते. मित्रांनो खरोखर आज असल्या बैलासनी पहिरं भेटलं पाहिजे, आदत वासरू आहे मित्रांनो. आणि खरोखर गावात त्यांना आपल्या मालकाचं नाव ठेवलं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर,
का तर गावात पळणं म्हणजे सगळे बघणारे असतात, पै पाहुणे असतात, त्याचा बैल कसा पळतोय का नुसतंच अफवा उडतोय हे तर किती लोक चर्चा करतात, बरोबर दादा?
अगदी अगदी बरोबर.
आज ह्याला नुसतं नावात बैलगाडी तेवढा पैसा घालवतोय किंवा नुसतं कामधंदा सोडून पळतोय, पण त्या वासरानं आज मालकाचं गावात आज पै पाहुणे यात्रा निमित्त आज त्यांना गुलाल दिलाय. काय सांगशील दादा?
नाही, सगळ्यात महत्वाचं तेच की आज यात्रा मुंड्याची पण मैदान खोडशीत आणि वासरू खोडशीचं, त्यामुळे आम्हाला सगळ्यांचा अर्थ अभिमान.
बास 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 मित्रांनो इथून पुढे आपल्या खरोखर दादांनी दोन शब्द आपल्या चॅनलबद्दल बोलले की असंच आपण कायम प्रेम देत असतो आणि आपल्या कायम चॅनलवर सर्व गोरगरीब असू दे, श्रीमंत असू दे, लहान मुलं असू दे, सर्वांचे व्हिडिओ मी टाकत असतो मित्रांनो. जर आपल्याला ही जर व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की आपल्या चॅनलला फॉलो बटन दाबा आणि सबस्क्राईब बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.